30 एप्रिल बुधवार रोजी अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. प्रत्येक क्षण हा पवित्र आहे त्या दिवशी. या दिवशी स्नान, दान, यज्ञ आणि पूजा हे करण्याला विशेष महत्व आहे. तसेच या दिवशी आपण कुठलंही शुभ कार्य केलं तर ते अक्षय होतं, म्हणजे त्याचं पुण्य कधीही संपत नाही, जन्मोनी जन्म ते पुण्य राहत. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं जर आपण खरेदी केलं आपल्या औपतीप्रमाणे तर ते अतिशय शुभ मानलं जाते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी, संपत्ती प्रत्यक्षात प्रवेश करते. भूमिपूजन, गृहप्रवेश आणि अशी अनेक धार्मिक कार्य या दिवशी जर आपण केली तर ती पूर्ण होतात बघा. आणि विशेष म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांचं पूजन करावं. विशेष म्हणजे या दिवशी पितरांचं जर तर्पण केलं तर पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या टायटलप्रमाणे म्हणजे जर आपल्याला आपल्या कुंडलीमध्ये pitrudosh असेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या येतात. जसं की घरात पैसा येतो परंतु टिकत नाही. घरातील आपल्या ज्या व्यक्ती आहेत, सदस्य आहेत, आपापसात भांडतात, म्हणजे एकमेकावरती विश्वास त्या ठिकाणी राहत नाही आणि आपल्या घरामध्ये कलहाचं वातावरण राहतं. या सर्वांच्या पाठीमागं मूळ कारण म्हणजे pitrudosh आहे. तुम्ही कितीही मेहनत करताय, भरपूर कष्ट करताय, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी यश प्राप्त होत नाही. आणि या पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण एक विशेष उपाय करावा या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. आणि हा जर आपण उपाय केला ना तर ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करताय त्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती करणार, यशस्वी होणार हे निश्चित. घरातील शांतता राहणार बा, घरात सगळी कलह थांबणार. आणि हा उपाय पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पाहावं, विश्वास ठेवा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी लवकर उठायचं, आपले नित्य काम करायचं आणि स्नान करायचं. आणि स्नान करताना विशेष म्हणजे गंगा नदीचं स्मरण करायचं, म्हणजे गंगेचं स्मरण करायचं, कारण प्रत्येकाच्या घरी गंगेचं पाणी असेल असं नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं, आपल्या आजी आजोबा वडील आई जे काय आपले नसतील हयात त्यांचं बघा, त्यांचं स्मरण करायचं, कारण त्यांचे अनंत उपकार आपल्यावरती तो. आणि याच्यानंतर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मींची सुंदर अशी पूजा करावी, अगदी मनापासून, हृदयापासून. आणि पूजा झाल्यानंतर धूप आणि दीप दाखवून आरती करावी.
आणि याच्यानंतर आपल्या घरामध्ये खिरीचा गोड नैवेद्य करावा. एका वाटीत ती खीर घ्यायची आणि वाटीत एक चपाती कुस्करायची हाताने. बघा, जसं की आई आपल्या बाळाला जसे घास भरवते ना, तसा अगदी प्रामाणिकपणे या खिरीमध्ये एक चपाती कुस्करायची आणि आपल्या घराच्या छतावरती जायचं. घराच्या छतावर जाता येत नसेल आपल्याला तर मित्रांनो घराच्या जवळपास आसपास मोकळी जागा पाहायची आणि हा खीर चपातीचा जो काला आहे ना तो कावळ्यांना खाऊ घालायचा हो. आणि हा जो उपाय आहे मित्रांनो, जसं शक्य होईल त्या त्या ठिकाणी जागेवरती जाऊन आपण करावा, आसपास कुठं बी. आपले जे पित्र आहेत ना मित्रांनो, वाडवडील आपले कावळ्याच्या रूपात नक्की येतील आणि हा भोग त्या ठिकाणी नक्की घेतील हो. फक्त विश्वास ठेवायचा आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा pitrudosh नष्ट होऊन जाईल. हा उपाय नक्की करावा. पितरांचा आत्मा जो ना तृप्त होईल या ठिकाणी, मन त्यांचं शांत होईल आणि त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्या पाठीमागं सदैव राहील. बघा, त्यांच्या आशीर्वादाची थाप मिळेल आपल्याला. तुमच्या जीवनातील समस्या नक्की दूर होतील. प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी व्हाल. कमी मेहनतीत आपल्याला भरपूर लाभ होईल. बघा, आपण पाहतो कित्येक कुटुंब आहेत असे, बघा कित्येक लोक आहेत कमी कष्टामध्ये त्यांना सफलता मिळते. तर असे काही लोक आपण पाहतो रातून दिवस काम करतात हो, परंतु त्या ठिकाणी ती यशस्वी होत नाही. त्यांच्या घरामध्ये पैशाची पूर्तता होत नाही, असंही होतं. आणि याचं मूळ कारण pitrudosh. आणि याच्यानंतर मित्रांनो कावळ्याला घास वगैरे देऊन आपलं झालं की आपण दक्षिण दिशेला उभं राहायचं, घरामध्ये धूप करायचा आणि या धुपामध्ये थोडीशी खीर टाकायची आणि नंतर हा धूप आपल्या घराचा कानाकोपरा त्या सगळीकडे फिरवायचा हा धूप. आणि याच्यानंतर मेन जो घराचा दरवाजा आहे त्या ठिकाणी हा धूप घेऊन जायचा. याच्यामुळं मित्रांनो घरातील नकारात्मक ऊर्जा वाऱ्याच्या वेगानं पळून बाहेर जाईल आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात घुसेल त्या ठिकाणी. आणि मित्रांनो दुसरं म्हणजे जर आपल्या जवळपास पिंपळाचं झाड असेल ना, तर पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा खिरीचा हा नैवेद्य दाखवा. याच्यामुळे सुद्धा pitrudosh नक्की नष्ट होऊन. आणि विशेष म्हणजे मित्रांनो गरीब लोकांना दान करायचं अक्षय तृतीयाच्या दिवशी. आपल्या वाडवडिलांना ज्या वस्तू आवडतात त्या वस्तू आपण नक्की दान करा आपल्या उपतीप्रमाणे. आणि मग पहा, ज्या वस्तू आपण दान करताना त्या वस्तू आपल्याला बघा जीवनभर मिळतील, यात शंका नाही अजिबात. मित्रांनो आपल्या औपतीप्रमाणे करायचं. एक पार्लेचा पुडा तर एखाद्या गरीबाला नक्की द्या आणि मग पहा जीवनामध्ये आपण नक्की यशस्वी होताल. तर मित्रांनो कित्येक लोकांच्या मनात येतं की कावळ्याला का मृत आत्मा दिसतो का?
अशी अनेक माणसं आहेत मित्रांनो या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, सगळीकडं की कावळ्याला एकच डोळा आणि त्याला कसा आत्मा दिसतो. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा मी आपल्या चॅनलवरती टाकली की खरंच कावळ्याला मृत आत्मा दिसतो का? तर मित्रांनो, कावळ्याचा एक डोळा प्रभू रामचंद्रांनी आपल्या बाणानं उडवलाय. ब्रह्मास्त्र सोडलं होतं पाठीमागं. सुंदर अशी कथा आहे त्याची. आणि त्या ठिकाणी कावळा म्हणजे मित्रांनो इंद्राचा मुलगा कावळा आहे. आणि या कावळ्याला प्रभू रामचंद्रानं वरदान दिलं होतं की तुला मृत आत्मा दिसेल आणि जी लोक तुला अन्न देतील ते अन्न त्या पित्रापर्यंत पोहोचवण्याचं काम तो करायचं, तुझ्यातर्फेच ते पोचल. आणि म्हणूनच मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कावळ्याला जर घास दिला ना, तो आपल्या पितरांना मिळतो आणि पित्र आपल्याला आशीर्वाद देतात हो भरभरून. आणि विशेष म्हणजे अक्षय तृतीयाच्याच दिवशी का हा प्रश्न पडेल आपल्याला. तर मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी जे मनापासून आपण काम करतो, कुठलंही काम असो, भगवंताची पूजा असो, भगवंताची म्हणजे आपल्या ज्या देवी देवतांची आपण पूजा करतो ती जर मनापासून केलं तर त्याच्यापासून मिळणारं पुण्य अक्षय होणार आपलं. म्हणजेच मित्रांनो, आपल्या पितरांचं स्मरण करून आपण कावळ्याला घास जर दिला ना, तर तो घास आपल्या पितरांच्यापर्यंत नक्की पोचणार. हे अक्षय तृतीयाचं रहस्य आहे मित्रांनो. तुमच्या इच्छांची पूर्तता नक्की होणार आणि घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. पितृदोषाच्या कुंडलीतून pitrudosh पळून जाईल. फक्त हा उपाय आपण नक्की करा. ही सुंदर अशी माहिती आवडला तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवनवीन खरी माहिती पाहण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. कारण मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी ही जर आपण कमेंट केली ना तर आपल्याला पुण्य प्राप्त होईल. लिहिलं तरी आपल्या हातानं, एवढी ताकद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.